माणसाच्या इच्छा कधीही पूर्ण होऊ शकत नाही. इच्छा या बेलगाम घोड्याप्रमाणे असतात और मूर्ख ही उस पे सवार होता है, गिरता है, सरपटत जातो. निरंकुश इच्छा असणाऱ्या माणसाचे हाल होतात, पण तुम्हाला हे कळत नाही. तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या आमच्यावर टाकून देता. ज्या हक्कानं तुम्ही आमच्यावर जबाबदाऱ्या टाकता त्या आम्हाला आवडतात. तर यातूनच तर तुमचा आमच्याकडे येण्याचा, आमचं होण्याचा, आम्ही होण्याचा मार्ग मोकळा होतो. शिव शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो.